सुदृढ आरोग्यासाठी कच्च्या पालेभाज्या, फळभाज्या, मोड आलेले कडधान्य, सलाड सेवन फायदेशीर ठरतं, पण हे सेंद्रिय अर्थात ऑर्गॅनिक असेल तर उत्तम. यासाठी माझा भाजीमळा उपक्रम सुरू केलेला आहे, असं SANGLI महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर श्री सुधीर गोरे यांनी सांगितलं आहे. आपल्या छतावर आपण सेंद्रिय भाजीपाला पिकवावा, त्यामुळे ओल्या कचऱ्याची समस्या सुटेल आणि विनाखर्च सेंद्रिय भाजीपाला मिळेल, असं SANGLI महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांनी म्हटलेलं आहे. माझा भाजीमळ्याच्या उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. मिरज उत्तम आरोग्य राहण्यासाठी आपल्या घराच्या अंगणात किंवा आपल्या घराच्या छतावर सेंद्रिय भाजीपाला पिकवता येतो. सर्व नागरिकांनी हा प्रकल्प सुरू करण्यासाठी ब्राह्मणपुरी येथील अंबाबाई मंदिराजवळ सुधीर गोरे यांच्या छतावरील भाजीपाला प्रकल्प पाहावा, असं आवाहन उपायुक्त स्मृती पाटील यांनी केलेलं आहे. त्यांच्या हस्ते सेंद्रिय भाजीपाला प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. यावेळी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर जीवन माळी तसेच रोटरी क्लब ऑफ मिरजचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र फडके उपस्थित होते. रोटरी आणि IMAच्या सदस्यांनी सेंद्रिय भाजीपाला प्रकल्पाचा अवलंब करावा आणि आपले आरोग्य उत्तम ठेवावे, असे आवाहन डॉक्टर रियाज मुजावर यांनी केलं आहे. रोटरी क्लब ऑफ मिरजचे माजी अध्यक्ष सुधीर गोरे यांच्या इमारतीच्या छतावर हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. या प्रकल्पामुळे गोरे कुटुंबियांना भाजी खरेदीसाठी अन्यत्र जावे लागणार नाही. रासायनिक खताची भाजीपाला खाण्याऐवजी त्यांना सेंद्रिय भाजीपाला खायला मिळणार आहे. या प्रकल्पाविषयी मुख्य मार्गदर्शक तासगावचे वसंतराव माळी, त्यांचे सहाय्यक कोल्हापूरचे गजानन मोरे, तासगावचे रविकुमार हजारे आणि चंद्रकांत साळुंखे उपस्थित होते. घरातील ओला कचरा याचाच खतासाठी वापर करून हा सेंद्रिय भाजीपाला प्रकल्प उभारता येतो, अशी माहिती वसंतराव माळी यांनी दिली आहे.
इथं श्री सुधीर गोरे यांच्या टेरेसवर सगळे आहोत. IMAचे अध्यक्ष श्री डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर माळी, स्वतः सुधीर, मिस्टर अँड मिसेस सुधीर गोरे आहेत, श्री माळी आहेत जे मार्गदर्शन आहेत, श्री हजारे मार्गदर्शन आहेत. हा उपक्रम काय तर घरच्या घरी तुम्ही खत निर्मिती करा आणि घरच्या घरी ऑर्गॅनिक आणि गावरान शेती करावी सगळ्यांनी आणि औषधं मारलेली आपले जे काही फळं भाजीपाल्या न करता आपापल्या जर टेरेसवर टेरेस गार्डनिंग केलं तर आपल्याला हे चांगले शुद्ध सगळे भाजीपाला खायला मिळेल. आणि घरच्या घरी ओला कचरा ज्या वेळेला आपण त्याचं कंपोस्ट खत करू तर ओल्या कचऱ्याचा प्रश्नही मिटणार आहे. त्यामुळे या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करते महापालिकेच्या वतीनं की हा उपक्रम सगळ्यांनी आपापल्या टेरेसवर करावा आणि जेणेकरून आपल्या ओल्या कचऱ्याचा विषय मिटेल आणि आपल्या भाजीपाल्याचाही विषय मिटेल. या आजच्या अक्षय तृतीयेच्या या शुभमुहूर्तावर हा आपण मुहूर्त साधलेला आहे. सर्व IMAचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, इथं सर्व वृक्षप्रेमी लोकांना पण मी आव्हान करते आणि आजच्या शुभेच्छा देऊन धन्यवाद.
नैना सुधीर गोरे यांनी सगळ्यांचे आभार मानले.